PATODA शहरातील राऊतवस्ती परिसरात मंगळवारी दुपारी 2च्या सुमारास महावितरणच्या ढिल्या आणि झुकलेल्या विद्युत तारांमुळे शॉर्टसर्किट होऊन नगरसेवक तथा शेतकरी बाबुराव जाधव यांच्या शेतात भीषण आग लागली आहे. या आगीत कडबा, ज्वारी आणि इतर वैरणीचा साठा जळून खाक झाला असून शेतात बांधलेल्या म्हशींना गंभीर इजा झाली आहे. अंदाजे हजारो रुपयांचं नुकसान या दुर्घटनेत झालं असून ही आग शेजाऱ्यांनी पाहताच ग्रामस्थांनी पाण्याच्या मोटारी पाईपच्या साह्यानं आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आगीनं रौद्ररूप घेतल्यानं नुकसान टाळता आलं नाही. विशेष म्हणजे एरवी रस्ते आणि मंदिरे धुताना सहज दिसणारी नगरपंचायतीची अग्निशामक गाडी प्रत्यक्ष संकटसमयी मात्र कुठेही दिसली नाही. ही अग्निशमन व्यवस्था केवळ शोभेची आहे का? वेळ आली तर मदतीला कोणीच नाही, ही लज्जास्पद शोकांतिका आहे, अशी तीव्र प्रतिक्रिया PATODA नगरपंचायतचे नगरसेवक बाबुराव जाधव यांनी दिली आहे. या दुर्घटनेमुळे महावितरणच्या आणि स्थानिक प्रशासनाच्या निष्क्रियतेवर नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. जबाबदार अधिकाऱ्यांवर तातडीनं कारवाई करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी होत आहे. Ganesh Shewale, Tejwarta news network, PATODA.
त्याला त्या जी तारा लाईनमॅनच्या लाईटच्या तारा जे खाली आल्यात त्याला आपण कमीत कमी 3-4 वर्षापासून त्यांच्याकडे अर्ज केला होता की त्या तारा ओढून घ्या वर म्हणून, तर त्यांनी काय अजून देखील आतापर्यंत तारा व ताण दिलेला नाही त्याला. त्याच्यामध्ये शॉर्ट सर्किटने मागा होऊन ह्या गावाचं रान पेटून ही आपला एक 1000-1500 कडबा आणि एक 5-4 पोते ज्वारीचं नुकसान झालेलं आहे. ज्वारी ती जळालेली होत्या आणि ते लाईट ऑफिसला बी माहिती देऊन त्यांनी त्यांच्या हलगर्जीपणामुळं ते सगळं आमचं नुकसान झालेलं आहे. ते लाईट ऑफिसने आपली भरपाई द्यावी.
Tejwarta news network को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें।